नमस्कार, Easy Recipes मध्ये सर्वांचे स्वागत. आज आपण रव्याचा शिरा कसा करायचा ते पाहणार आहोत. यासाठी आपल्याला लागणार आहे तीन चतुर्थांश कप रवा, तीन टेबलस्पून साखर, दोन टेबलस्पून काजू आणि बदामाचे तुकडे, तीन टीस्पून तूप, एक चतुर्थांश चमचा वेलची पावडर, दोन चिमट खाऊचा केशरी कलर आणि दीड कप पाणी. सर्वात प्रथम गॅसवर कढई ठेवूया. त्यात एक टीस्पून तूप टाकूया. तूप गरम झाल्यानंतर यामध्ये दोन टेबलस्पून काजू आणि बदामाचे तुकडे टाकूया. काजू आणि बदामाचे तुकडे आपण पंधरा ते वीस सेकंद मंद आचेवर तुपात परतून घेणार आहोत. काजू आणि बदामाचे तुकडे एका बाउलमध्ये काढून घेऊया. कढईत एक टीस्पून तूप टाकूया. तूप गरम झाल्यानंतर यामध्ये तीन चतुर्थांश कप रवा टाकूया. रवा आपण मंद आचेवर तीन ते चार मिनिटे भाजून घेणार आहोत. भाजलेला रवा एका डिशमध्ये काढून घेऊया. गॅसवर कढई ठेवूया. यामध्ये दीड कप पाणी ओतूया. पाण्यात तीन टेबलस्पून साखर, एक चतुर्थांश चमचा वेलची पावडर, अर्धा टीस्पून तूप आणि दोन चिमट खाऊचा केशरी कलर टाकूया. सर्व साहित्य हलवून घेऊया. मध्यम आचेवर आपण सर्व साहित्य उकळवून घेणार आहोत. पाण्याला उकळी आल्यानंतर गॅस कमी करूया आणि एका हाताने डिशमधील थोडा थोडा रवा टाकून चमच्याने हलवून घेऊया. सर्व साहित्य हलवून घेऊया.
तुपात परतलेले काजू आणि बदामाचे तुकडे टाकूया आणि सर्व साहित्य हलवून घेऊया. झाकण लावून आपण शिरा मंद आचेवर एक ते दोन मिनिटे शिजवून घेणार आहोत. झाकण काढूया आणि शिरा हलवून घेऊया. गॅस बंद करूया. रव्याचा गोड शिरा तयार. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.